दक्षिण कोकणातील प्रसिद्ध अशा ऐतिहासिक परंपरा असलेल्या जैतीर उत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. वेंगुर्ले तालुक्यातील तुळस या गावी जैतीर उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या पंधरा जूनपर्यंत हा उत्सव साजरा होणार असून गोवा, कर्नाटक, अन्य जिल्ह्यातून भाविक जैतीर मंदिरात येऊन नतमस्तक होतात. प्रतिवर्षाप्रमाणे गुरुवारी जैतीर भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. ठिकठिकाणच्या भाविकांनी सकाळपासूनच मंदिरात गर्दी करीत श्रींचं दर्शन घेतलं. दुपारी दोन नंतर भाविकांच्या गर्दीने उच्चांक गाठला. मंदिर परिसर नारळ, केळी, मिठाई, खेळणी आदींच्या दुकानांनी गजबजून गेला होता. पावसाळी शेतीपूर्वी जैतीर उत्सव असल्याने या उत्सवाला शेतीची अवजारे विक्रीसाठी दाखल झाली होती. यात प्रामुख्याने नांगर, जू, प्लास्टिक, कांबळी आदींचा समावेश होता. शेतकरी मोठ्या प्रमाणावरती या वस्तू खरेदी करताना दिसत होते. तर जैतीर उत्सवाची सांगता कवळासाने होणार आहे.
आम्ही दरवर्षी जैतिरा जैतिराला येत असतो. जैतिरा मुलींच्या हाकेला धावणारा देव आहे भावासारखा. त्याच्यात म्हणजे आमच्या कवळासाच्या दिवशी, शेवटच्या दिवशी जैतिराचा मान असतो की मुलींनी नारळ कोंबा द्यायचा असतो. तर ते आम्ही दरवर्षी नारळ कोंबा देतो आणि भावनेने आम्ही कुठलाही प्रसंग येऊ दे, काय येऊ दे, जैतिरालाच आम्ही हाक मारतो. माहेरच्या देवाला खूप श्रद्धेने आम्ही येतो आणि दरवर्षी वाट बघत असतो, कधी जैतीर येणार, कधी जैतीर येणार, अशी दरवर्षी वाट बघत असतो.
श्रीदेव जैतिराचा उत्सव आज सहा जून रोजी सुरू झालेला आहे. संपूर्ण kokan विभागाचं दैवत म्हणून मानला जाणारा आज श्रीदेव जैतीर उत्सव हा अकरा दिवसाचा उत्सव ची आज सुरुवात झालेली आहे. पंधरा जूनला ह्याची सांगता होणार आहे. आपल्या kokan विभागामध्ये जे जत्रोत्सव होतात त्याच्यात त्यामध्ये शेवटची जत्रा म्हणून याची एक वेगळी ओळख आहे आणि या जत्रोत्सवामध्ये हा देव माहेरवाशिणींचा देव म्हणूनही ओळखला जातो आणि ह्या देवाची जी आख्यायिका आहे ती माहेरवाशिणींच्या ज्या सोपस्कार असतात त्याच्यातनंच ही निर्माण झालेली आख्यायिका आहे आणि हा देव नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी एक याची कथा आहे. आणि या देवाच्या माध्यमातून अनेक भाविक या ठिकाणी येतात, लाखोंच्या संख्येने या ठिकाणी येऊन दर्शन घेतात. सकाळी आज सहा वाजल्यापासून भाविकांची मोठ्या प्रमाणावर रांगा लागलेल्या आहेत आणि देवस्थान कमिटी, मानकरी आणि या ठिकाणच्या सर्व तुळस गावाच्या वतीने जे सुसज्ज असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
कोल्हापूर कागलजवळून येतात. ही बाळूमामाच्या शेजारीच असतो गावाचं आणि दोन तीन नमुने असतात यात. काय पाचशे, सहाशे, सातशे असा दर निघतो. काय जास्तीत जास्त हेच दर, काय जास्त निघत नाही, काय नाही. आपलं हाही लेवलच आपलं धरून आम्ही आपलं विकत राहतो आणि वर्षाला येतो कायमस्वरूपी. ह्या घोंगड्या इकडे कोकणला जास्त खपतात. यात्रा करतो आम्ही, बाजारसुद्धा करतो इकडे कोकणचं. एक महिना नाही, हाही लेवलच आहे असं ते काय वाढलेलं नाही, हाही आपलं.